Welcome to my blog. मंडळी, कसे आहात? नक्कीच मजेत असणार आहात. सो तुम्हाला तर माहितीच आहे की मी Online Machine Class शिकत आहे, मशीन कोर्स करत आहे, तोही माझ्या मुलीकडे. सो तुम्ही बघितलं आधीच्या ब्लॉगमध्ये की मी दोन ब्लॉग अपलोड केले अस्तरच्या ब्लाऊजचे. सो एक कटिंगचा केला आणि दुसरा स्टिचिंगचा केला. सो ब्लाऊज चांगलं स्टिचही झालं, कटिंगही खूप छान प्रकारे झाली. थोडं इरिटेट झालं ब्लाऊज स्टिच करताना, बट ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. आणि नवीन साडीवरचं असल्यामुळे तर थोडं मनात भीती होती, बट व्यवस्थित स्टिच झालं, फिटिंग वगैरेही केली, हुक्सही केले, बट बाकी होती ते लटकन. सो लटकन कशी लावायची, ते कसं तयार करायचं, त्याच्या मागे जे लावलेले असतात फ्लॉवर वगैरे ते कसे बनवायचे, सो ते मी आज शिकणार आहे. सो ती माझी मुलगी मला शिकवणार आहे. मी तिला विचारलं ऑनलाईन फोन करून, सो तिने मला डायरेक्शन दिलेलं आहे. सो त्यानुसार मी आता हे कट करणार आहे. सो चला करूया मग आपण लटकन. ब्लाऊजची बघा किती छान फिनिशिंग आलेली आहे आणि मी त्याचे काच बटनसुद्धा केलेले आहेत, तुम्ही बघतच आहात. खरंच खूप मला बरं वाटत आहे की मी एक खूप छान ब्लाऊज शिवलं विदाऊट काही मिस्टेक करता. आणि आता त्याला लटकन लावायचे आहे, सो तेही मी शिकणार आहे. सो चला मग करूया स्टार्ट.
तर तुम्ही बघत होता काच बटन मी खूप चांगल्या पद्धतीने केलेले आहेत, पट्ट्या पण छान लावलेल्या आहेत, कुठेही काही धागा वगैरे नाही, काही नाही. ब्लाऊजमध्ये छान फिनिशिंग आलेलं आहे. पण आता त्याला लावायचे आहे लटकन, जे मी आधीच्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं, रद्द केलेलं होतं. नॉट्स कसे जोडायचे सो ते आता आपण करणार आहोत. आधी मी घेतली एक प्लेट, कारण माझ्या मुलीने सांगितली घरात प्लेट्स असतील तर त्या बघा. मी कन्फ्यूज झाले कशासाठी, पण नंतर कळालं की त्या साईजच्या आपल्याला राऊंड शेपमध्ये काटायचं आहे, अस्तर काटायचं आहे आणि स्क्वेअरमध्ये म्हणजे चौकोनी आकारामध्ये मी घेतला आहे साडीचा फॅब्रिक. जसं तिने सांगितले तसं तसं मी फॉलो केलेलं आहे. तर असे मला 3 पार्ट करायचे सांगितले होते, सो मी ते 3 पार्ट केले आणि त्याला स्टिच करून ते नंतर मला कट करायचे आहे. पण आधी स्टिच करायचं तर त्याची एक पद्धत वेगळी आहे. खालचा फॅब्रिक जो आहे तो आपल्याला सरळ घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती अस्तर ठेवायचा आहे, त्याच्यानंतर त्याला स्टिच करायचं आहे. सो आता चला करूया आपण स्टिच.
ओके.
तर माझे तिन्ही पार्ट शिवून झाले आहेत आणि उरलेला फॅब्रिक तो कट करून घ्यायचा आहे. सो मी तसंच फॉलो केला आहे, उरलेला फॅब्रिक मी कट करून घेतला आहे आणि कट केल्यानंतर त्याला मध्येच फोल्ड मारायची आहे सँडविच टाईप. सो तेही मी तसं केलं आणि फोल्ड मारल्यानंतर तिथून त्याला कट करायचं आहे. हे कट करताना मला ना कानोलीची आठवण येत होती. कानोली तुम्हाला माहिती आहे का, कोणी सांजोऱ्या म्हणते, कोणी करंजा म्हणते. सो आमच्याकडे त्याला कानोले म्हणतात. तर हा शेप तसाच आला होता त्याचा. सो मी खूप मिस करत होते. तर तुमच्याकडे काय म्हणतात प्लीज कमेंट करून नक्की सांगा. सो त्याला मी सरळ केलं कट केल्यानंतर आणि त्याच्यावरती स्टिच मारल्या, एक नाही तर दोन दोन वेळा मारल्या फिनिशिंगसाठी, कारण ते व्यवस्थित राहावं म्हणून. आणि असं हेच नाही तर सगळे जे पार्ट आहेत सो एका याचे दोन दोन करून म्हणजे 3 याचे 6 पार्ट झाले. सो ते 6चे 6 मी स्टिच करून घेतले आणि जे उलट होते त्याला सुलट करून घेतले, ते तुम्ही बघतच आहात. आणि सर्व माझे तयार झालेले आहेत. हे पार्ट करून बघा किती छान दिसत आहेत छोटे छोटे. बट करताना खूप हे झालं मला, कारण सारखी सारखी मशीन धागा तोडत होती. सो आता लास्ट प्रोसिजर आहे ती नॉटला हे स्टिच करायची. हे पण सुचत नव्हतं कारण सारखे सारखे नॉट माझ्या हातामधून सटकत होती आणि हा त्याच्यामध्ये व्यवस्थित फिट होत नव्हतं, पण कसं तरी मी ते फिट केलं त्याच्यामध्ये आणि नंतर त्याला स्टिच करून घेतलं. ते स्टिचही होत नव्हतं, त्याच्या दोन दोन तीन तीन वेळा मी त्याच्यावरून मशीन स्टिच करून घेतली. सो तेही माझं करून झालं. आणि त्यानंतर असे एक नाही बघा मी आता ते व्यवस्थित करून दाखवते तुम्हाला, छान दिसते ती बघा, छोटंसं आलं पण मस्त वाटत आहे, सफिशियंट वाटत आहे की काहीतरी आपण युनिक शिकवत आहोत, काहीतरी करत आहोत. असे तिन्ही पण आपण एकसारखे करून घ्यायचे आहेत. सो मी तसंच केलं, तिन्ही पण एकसारखे करून घेतले आणि त्याच्यावरती तशी स्टिच मारून घेतली आणि त्याला उलटचं सुलट करून घेतलं आणि त्याच्यानंतर खूप छान अशी लटकन तयार झाली बघा. आणि मी दोन्ही लटकन तयार करून घेतल्या तशाच. सी. सो आता लास्ट प्रोसिजर आहे की ते ब्लाऊजला स्टिच करायचे आहे. सो ते आता ब्लाऊजला मी स्टिच करणार आहे. पण मंडळी ब्लॉग आवडला तर लाईक करा, कमेंट करून प्लीज नक्की सांगा आणि बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करणार त्याची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सगळ्यात सगळ्यात आधी येणार. आणि चॅनल जर आवडलं तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हो खरंच सांगते, ब्लाऊज स्टिच करताना खूप मनात भीती होती, पण ते भीती आता गेली आहे की मी ब्लाऊज स्टिच करू शकते साध्या कटोरीचेही आणि अस्तरचेही. अजून खूप काही शिकायचं आहे, भरपूर समजून घ्यायचे आहेत गोष्टी, कारण टेलरिंग फील्डमध्ये खूप काही शिकण्यासारखं आहे. सो मी ते हळूहळू शिकणार आहे, तुम्हाला गमती जमती बघायला भेटणारच आहेत. अजून खूप काही होणार आहे ब्लॉगिंगमध्ये, सो बघत राहा ब्लॉग. सो भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, कारण हे ब्लाऊज तर स्टिच झालं आहे आपलं करून.
तर फायनली मंडळी ब्लाऊज झाला आहे टोटल कंप्लीट. नॉट्सही झाले त्याला, टिच करून त्याला लटकनही बघा तयार केली आहे. आणि हो, हे गायडन्स मी माझ्या टीचरकडून घेतला आहे, तिला मध्ये मध्ये कॉल केला आहे मी आणि त्यांच्याकडून हे नॉट्स कसे तयार करायचे किंवा हे लटकन कशी तयार करायची. हे पहिलीच लटकन आहे माझी, सो माहिती नाही परफेक्ट आली की नाही. आणि